महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. 2 दिवसात 1657 लाभार्थ्यांची तपासणी. दिव्यांग व्यक्ती अस्मिता अभियान अंतर्गत दिव्यांग तपासणी शिबिर सोमवार 2 व मंगळवार दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी सांगोला ग्रामीण रुग्णालयातील ट्रॉमा केअर येथे संपन्न झालं. 2 दिवसात सांगोला तालुक्यातील दृष्टीहीन 174, बौद्धिक अपंगत्व 297, श्रवणदोष 326, अस्थिव्यंग अपंगत्व 519, बालरोग 108 व औषधे 233 असे एकूण 1657 दिव्यांग लाभार्थींची तपासणी करण्यात आल्याची माहिती तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अविनाश खांडेकर यांनी दिली आहे. दिव्यांग व्यक्ती अस्मिता अभियान अंतर्गत दिव्यांग प्रमाणपत्र शिबिरात सांगोला तालुक्यातील 1669 लाभार्थ्यांनी शिबिरात तपासणी करून घेतलेली आहे. दिव्यांग व्यक्तींकडून जिल्हा प्रशासनाच्या वतीने आयोजित केलेल्या शिबिराला सांगोला तालुक्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून बुधवार हा शिबिराचा शेवटचा दिवस असल्याचं शिबिरात जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी सहभागी व्हावे व आपली तपासणी करावी असं आवाहन तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अविनाश खांडेकर यांनी केलं आहे. जे लाभार्थी अपंगत्व प्रमाणपत्र मिळण्यासाठी पात्र ठरले आहेत त्या लाभार्थ्यांना प्रमाणपत्र घेण्यासाठी परत शासकीय कार्यालयात येण्याची आवश्यकता नाही. त्यांचं अपंगत्व प्रमाणपत्र त्यांनी नमूद केलेल्या पत्त्यावर टपालाद्वारे पाठवण्याची प्रशासनाच्या वतीने व्यवस्था करण्यात येत आहे. तसेच शिबिराच्या ठिकाणी शासनाच्या अन्य योजनांचा लाभ दिव्यांगांना देण्यासाठी संबंधित विभागानं माहिती स्टॉल लावण्यात आलेले आहेत. अन्य शासकीय योजनातून दिव्यांगांना लाभ देऊन शासनाच्या व समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचं सांगत शिबिर यशस्वी होण्यासाठी आरोग्य यंत्रणा अत्यंत सक्षमपणे कार्य करत असल्याचं तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अविनाश खांडेकर यांनी सांगितलं आहे.